भाई साहब, रिसेंटली याला आत्ता पण खोललेला आहे. डबल डबल हे अंगठ्याने इथं बोट ठेवायचा असं घुमवायचं. हे जवळ आण. मित्रांनो, लव you public. चलो.
आले तुफान किती.
शाईन. मी पिऊ नका.
नाही.
नाही नाही, तुम्ही पिऊ नाही.
I never feel so loved. I've been having हिरवड्याच पान तू, कस्तुरीच पान तू, बाहुळल्या जीवाचा ग भान तू.
नमस्कार मित्रांनो, मी dhananjayvanjari. आजच्या आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर आता पोहोचलो आपण आपल्या डेस्टिनेशनवर. तर हे होतं आपलं डेस्टिनेशन कवडशीचं मल्हारगड देवस्थान. म्हणजे इथे आपलं एक असं जबरदस्त लोकेशन आहे. बघू शकता तुम्ही, हा जो व्ह्यू आहे, या तुम्हाला व्ह्यू दाखवते. बघू शकता हा व्ह्यू असा सुंदर असा व्ह्यू आहे. बघा पूर्ण इथं कमळाची झाडं वगैरे आहे, कमळाचं फुल आहे तिकडे. हे बघा कमळाचं फुल दिसलं, कमळाचं फुल वगैरे आहे इथं. बहुत खतरनाक असं लोकेशन आहे. अजून तर काहीच नाही भाई, समोर तुम्हाला तिकडे दाखवतोच कसं आहे कसं नाही. तर गँग अपने साथ में भाई लोग अभी आ रहे अपने जो बाकी बंदे जो आ रहे अभी ये पूरे और तीन लोग आने वाले हैं, वो अपनी खुराक लाने के लिए गए हैं उधर कवड़सी गांव में.
और तीन लोग आने वाले हैं. जल्द ही कुछ ही देर में हम अपने जो नमकीन लाए वो बनाएंगे.
हम अभी हमारा प्लान है आज Chivda बनाने का इधर, तो हम पूरा Chivda का सामान लेके आए. तो का और सामान किधर है भाई?
और सामान उन तीन लोग के पास.
ठीक है ठीक है. जस्ट आत्ता रिसेंटली हे असं होतं पहिलं अगोदर, हे पहिलं अगोदर असं होतं, त्याला असं खोललं आम्ही. आमचं मन झालं का आम्ही इकडे सुद्धा फिरायला बऱ्यापैकी आले वेळ, तर आम्ही इकडे व्हिडिओ शूट बी करतो. हे बघू शकता, हे मंदिराच्या पायऱ्या तुम्हाला दिसत आहे इथून. हे बघा, आमची इच्छा होती इकडे जायची, पण इकडे या कारण नाही चाललो आम्ही, कारण की इथं कसं जर वरती गेलं तर पाण्याची वगैरे सोय नाही आहे तिकडे, नाही का. तर म्हणून नाही का Chivda बनवता तर तिकट तर लागणारच ना. हे आहे मल्हारगड देवस्थान, दत्त महाराजाचं मंदिर आहे इकडे अंदर. बढिया आहे असं, बहुत खतरनाक. आणि हे पूर्ण आपल्या इकडे लोकेशन आहे. बहुत जबरदस्त आहे, मला तर बहुत आवडलं पाहिजे. तुम्ही काही म्हणा. नो, बहुत मोठा विषय बनला आमच्यासोबत. बघू शकता आम्ही चाकू नाही आणला तर इथं पुरा आपले डब्बा दिले काकू लोक तिकडे बसून त्यांनी जेवण करतो तिथं कामाचे. तर त्यांनी धन्यवाद काकू, काका जे काही आहे त्यांनी डब्बे आम्हाला डब्बे दिले, इकडं प्लेट वगैरे दिले कापासाठी. बहुत खतरनाक असं आहे, दिमाग तर बहुत चालते भाई आमचा. काय ना कापाचा काय नाही. कार्तिक होईल कांदे आपले शिलून राहिलेले आहे, अनिकेत भाऊ सुद्धा कांदे शिलत आहे. आणि हर्षलला बघू शकता मित्रांनो, Chivda खासाठी स्पेशल सांबार झाकासाठी हे कमळाचं पान तोडून आलं, मोठं असं पान. याचा दिमाग तर जास्त चालते, अल्ट्रा प्रो मॅक्स. हे जे आयफोन मध्ये याच्याकडून साईन होते सगळे काही.
तर हे बारीक करता इकडे आपले बंगाली भाऊ सुद्धा आहे. बंगाली भाऊ, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
बोल ना, बोल ना, दोन शब्द सांगून दे.
थोडस थोडस दोन शब्द.
हे बघू शकता आमच्या मल्हारगड.
हा, अजून?
मल्हारगडवर आम्ही दुसऱ्यांदा आलो. पहिल्यांदा आलेला तुम्ही व्हिडिओ बघितला असेल मित्रांनो.
हा, ब्लॉग दत्त जयंतीचा.
पहिल्यांदा आम्ही आलो होतो तेव्हा आपला मसाला भात बनवला होता.
हा, आणि इकडे दत्त जयंतीला आलो तुम्ही आपण.
हा, दत्त जयंतीला आलतो, पण असा प्रोग्राम नाही केला आम्ही.
हा, आज आम्ही प्रोग्राम करतो मस्त मोठा.
जो मेन करायचा होता तो. आम्ही इथं मोठावाला प्रोग्राम चालू आहे आमच्या, तर बघू शकता.
खतरनाक, बहुत जबरदस्त. आणि आमचे दोघं जण गेले भाई खुराक आणायला, खुराक द्यायला भेटलाच नाही. त्याचा मेन मला तर स्पेशल खर्रा आहे भाई.
भाऊ खोरा.
ह्या जीवनात भाऊ, ह्या जीवनात जर तर मित्रांनो, ह्या जीवनात जर जगातच असन तर विदर्भातले पोट्टे म्हणल्यानंतर हे हाय मेन खुराक दिसताय, ओरिजिनल खुराक.
कचरा इकडे नको टाकला, कांदा कुठे गेला?
ह्या खुराक करताना काहीतरी जे काही म्हणजे विदर्भातले पोट्टे आहे, माणसं आहे, बुडे आहे, बाडे आहे, बाया आहे किंवा बाया खाते बरं बहुत कापते. ह्या खुराक करताना माहिती आहे का, अजून एवढं विदर्भ जिवंत आहे आमचं, नाही तर अर्ध्या हंगामात मेलं असतं. <laughs> तर मित्रांनो, फायनली आपण आपले हे तेल वगैरे काढलं. हे तर चिवड्याचं सामान, हे बघा, हे Chivda आणला आपण इथं. आणि हे बघा, इथं आपण हे मीठ आणलं, आणि का हो तिखट आणलं, ग्रेव्ही पेस्ट आणला आपण, त्याला का म्हणजे लसूण पेस्ट, जिरा पावडर, हळद पुडी आणि हे मिरची मिरची बारीक कशासाठी देऊन टाक बंगाली मिरचे. हे दाणे आणले भाई आपण आणि हे शेंगदाणे सुद्धा आणले आणि हे इकडे बघू शकता आणि हे मुरलं पाकिट. तर चला मग आता आपण आपल्या चिवड्याला सुरुवात करू. ये बूम. मित्रांनो, फायनली आपण आपल्या डेस्टिनेशन पोहोचलो आहे. इथं मित्र तिकडे थांबलेले आहे, मी आलो इकडे हे तुम्हाला इकडं सीन दाखवण्यासाठी गाडीने आलो इकडे इथपर्यंत. आणि असं विचार तर आमचा असा होता की मंदिराच्या वरती जाऊन आपण Chivda बनवणार, पण या कारण नाही बनवत आहोत, कारण इकडे पाण्याची वगैरे सोय नाही आहे. Chivda म्हणल्यावर तिकड तर लागणार, तहान तर लागणारच. तर तिकडे पाणी आहे, विहीर वगैरे आहे, आम्ही ते विहिरीतलं पाणी वगैरे पिऊ शकतो. तर आणि इकडलं एवढं खतरनाक असं लोकेशन आहे भाई, प्री वेडिंग फोटोशूट ना जे काही आहे इतर बहुत खतरनाक. जर भाई टेन्शन राहिलं ना, एकटं गाडी घ्यायची, इकडे येऊन या एकट्या बाकावर बसायचं भाई, बहुत खतरनाक असं वाटते, पुरं मन भावून टाकते आपलं भाई इकडे आल्यानंतर. आता आम्ही Chivda पार्टी जे करणार आहोत आम्ही, आता आम्ही त्या साईडला करणार आहोत तिकडे, ते तुम्हाला दिसतंय ना, तिकडे त्या साईडला आम्ही Chivda पार्टी करणार आहोत. आणि आजचं जे Chivda पार्टी होणार आहे बहुत खतरनाक होणार आहे. आज तसं आम्हाला भात बनवत होता, पण हा भात या कारण नाही बनवला मित्र, म्हणजे हरवेळेस आपला भातच होते म्हणे, यावेळेस आपण Chivda करू म्हणे. तर म्हणलं चला मग आपण Chivda बनवू म्हणलं. तर मग आज आम्ही सामान घेऊन आलो, पुनोडून सामान घेतलं. पुनोडून 3 किलोमीटर अंतरावर कवडशी हे गाव आहे आणि हे इथं दत्त मंदिराची जत्रा भरते डिसेंबर महिन्यात, दत्त जयंतीला. बहुत खतरनाक अशी मोठी अशी जत्रा आहे. आपला ब्लॉग आहे बघा, तिथे लगेच तुम्ही जा, तो दत्त मंदिराचा ब्लॉग दिसते तुम्हाला, आम्ही बनवला होता आलतो तेव्हा. तर आता आपण आलो अजून एकदा इथं कवडशीला आणि आजचा आपला हा ब्लॉग बनतच आहे. तर चला मग या तुम्ही पण या Chivda खासाठी चला.
Love you public. चलो मित्रांनो, फायनली आपला Chivda बनलेला आहे. बस आपल्याला खायची वेळ येऊन आहे. तर आपले दोन मित्र यायचे आहे म्हणून थांबून आम्ही. बहुत खतरनाक Chivda बनला भाई. बहुत वातावरण तेवढं खतरनाक बनून आहे का, बहुत मजा येते भाई इकडं. जायची इच्छा नाही करता घराकडे, बहुत खतरनाक वाटत आहे, मजाक नाही. बहुत जबरदस्त. चिल करू आता आम्ही. ये दिल में घुस, दिमाग में मत घुस, जहाँ देगा उधर ही टोक डालूंगा. ऐसी बातें अपन नहीं करते, अपने को शोभा नहीं देते बाबा. ठीक है. बघू शकता Chivda खाली आमच्या पोट्ट्याने केळीचे पानं तोडले भाई. <laughs> आला आला आला. ए बंगाली, बंगालीने मी पान तोडलं खतरनाक. भाई साहब क्या खतरनाक भाई. भाई इतने सारे भाई पूरे खुन्नस लोग बैठे यहाँ पे चराने के लिए, पूरे ढोर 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 जानवर चराने के इधर. ये बैठो बैठो भाई, दूर दूर वा, दूर दूर वा, मांग मांग वा.
थम्सअप तर दाखव ना.
बे येतं थम्सअप तू म्हणतात थम्सअप टाक ना बे याच्यात.
म्हणा थांबतो बे, थांबतो बे, थांबतो बे त्याचा.
मी काय म्हणते भाई, याच्यात टाकून थम्सअप पिऊ.
बे पागल झाला का बे?
हो काल भाऊ याचा मनावर थम्सअप टाकायचं.
थम्सअप टाक.
दे, फोड फोड साहेब.
हो ना.
अबे अबे मस्त, अबे मजा लागते लवडे, मजाक नाही.
बे टाकू नको बे टाक.
अबे काही होत नाही बे, काही होत नाही.
ए बे पागल झाला.
अबे नाही बे, खरंच सांग, अबे काही होत नाही बे, मस्त लागते मजा.
बे
अबे खरंच मजा, अबे खरंच चांगलं लागते, मजा नाही करतो. अबे. दाबा दाबा मस्त दाबा. हेपला पक्का बाग मग का भेटतंय. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का Chivda का आले म्हणते? आ याले म्हणते Chivda. हल्ला का तुम्ही? का म्हणते? हे ढोर जनावरला काहीच माहित नाही याले. गव्हाणा म्हणते का नाही, याले Chivda म्हणते. का म्हणते याले? नाही खरं पागल आहे का? तर काय म्हणते? काय थम्सअप नाही ते बियर गरीबाची. हे का हो तिला गाडी चालता का ठेव प्याची नाही का?
ए एवढी कोण पेली बे?
बघा भाई, विचार करा, एवढे जनावरांना खाल्ले ह्या ढोराने. पा
हरवू नको चक्कर.
पुरा Chivda माफ केलाय तो.
त्यात भरण्यात येत आहे.
भाऊ मोठ्या भावाकडे दे तिकडे Chivda.
बापाला संध्याकाळी टचिंग म्हणून.
मोठ्या भावाकडे दे तिकडे.
आमच्या मामाजीले टचिंग मध्ये एक क्वार्टर RH ची.
हा
आणि बाटल दिला.
जनावर चांगलं पाय पहिलं.
कोणाला ब्रँड उभ्या गुल्या
Chivda बोल Chivda.
आले तुफान किती.
शाईन. मी पिऊ नका.
नाही नाही.
तुम्ही पिऊ नाही, मी पिऊ नका, तुम्ही पिऊ नाही. असं घुमो.
बघू शकता मित्रांनो, ITI झालं याच्या.
तर मित्रांनो, आयडिया नंतर आम्ही आयडिया झालो. इलेक्ट्रिशियन आहे, टेक्निशियन दिमाग आहे, गावठी दिमाग आहे, गावठी तर पहिला दिमाग आहे भाई. हे बॉटल आहे, बघू शकता, रिडाची बॉटल आहे, 10 रुपयाची बॉटल भेटते. तुम्हाला सांगतो, 10 रुपयाची बॉटल भेटते. पाणी प्यायचं नाही पिऊ शकलं तर फेकून द्यायचं, कारण की तुम्ही अंबाजी आपल्याला म्हणजे भेटते हे नाही का, आपण तर लवडा किंवा सॉरी. तर मित्रांनो, हे बॉटल कशी फळत तुम्हाला ते सांगतो. हे बॉटल असं पकडलं, असं घेता गॅस क्रिएट होते.
गॅस क्रिएट होते.
बघू शकता.
ठीक आहे, हे असा गॅस क्रिएट होते याचा. आई शपथ, घुमतच नाही आहे भाई, कारण की तेलाच्या हात वर आहे पूर्ण. असे याचा गॅस क्रिएट झाला. त्यानंतर हे जे झाकण आहे, हे झाकण त्याला मित्रांनो, फायनल झालं आपलं. हे गॅस पकडला, इथं गॅस पकडला. हे अंतर इथं मोठं होतं, असं घुमवायचं. झाकण पुढे ढगात ढगात.
ढगा.
अरे आपण आपल्यापर्यंत पोहोचत नाही कुणाचे दगडा खालनं किती पण दगडा मारतो, आपल्यापर्यंत पोहोचत नाही कुणाचे दगडा. मित्रांनो, बघू शकता आमच्या विदर्भाची शान, सगळ्यात मोठी शान. आणि हे भाऊ, कसं वाटतं तुम्हाला खाऊन?
भाऊ बहुत खतरनाक भाऊ, याच्याशिवाय आगायला येत नाही भाऊ, काय सांगू तुम्हाला याची कंडिशन.
हा, <laughs> आणि काय भाऊ, कसं वाटत आहे? पूरा स्टँड नहीं भाई, 4 लाख का तो शूज ही है भोसड़ी वाला. और भाई तो पूरा मचा रेला भाई.
मचा ना भाई.
भाई क्या बोलते भाई, कैसा है?
कुछ नहीं, अच्छा लग रहा.
ओके माम खुन्नस भाई, अकेला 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 मिल रहा भाई.
हाँ
क्या बोलते भाई, कैसा है?
सब ठीक.
सब ठीक ना भाई? रैप स्टूडियो पे आ रहा ना? ए देखो भाई, उधर पूरे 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 गैंग शीट पूरे.
पुरे मचारे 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 इत्ता मचारे इत्ता मचारे.
हाय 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 बे, आ रहा आ रहा, चलो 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 बॉयज बॉयज आ जाओ. राहुल झाले, राहुल झाले ऑन गेम. हाय, थांब राहुल, तस बघ, तस बघ, धक्का मार, थांब, तस बघू रे. घ्या. हाय. घे घे घे, धक्का मार, धक्का मार, धक्का मार झाल्या. सगळ्या सगळ्या घे, मागे घेऊन जा, मागे घेऊन जा.
आता मी यायला मारतो घे.
हे मागाने लावल्या, मागाने खालून निघून जा लावल्या. हा हा, मेलो. डबल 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 एकदा जवळून घे, जवळून घे. पूरा कार का फोटो आया भाई, पूरा पूरा पिक्चर आया भाई.
कोण आहे? तुला खूप फेकलं होतं बे.
नको
ते आज नको ते. ए माझा सॉरी सॉरी. पॅटाफाटे वगैरे याच्या खालच्या याच्यात नाही का? चुप मेरे बे लढा बघायला.
गॉगल लावणार.
अबे अबे लढा गाड होता बे. काय इथं वाचत बे लढा इथं झालं लढा. अबे लवड्या. हे सारी दुनिया का बोझ हम उठाते,
ये दुनिया का बोझ हम उठाते हैं.
लोग आते हैं बढ़ के जा.
काहीच उचलू शकत नाही.
ए लोबड्या
यायचं वजन यायचं जाणं उचलणं होत नाही. ते का लोक का वजन उचलते?
हा बरोबर आहे. अरे बघ
या या या.
बे पॅन्ट फाटला बे.
पॅन्ट पण कसा होते लाल लाल.
अबे चला तर हेच ना मग तिकडे देऊन टाक.
मचा गेले ना बा. का आपण फोटो काढ चला. बहुत मॉल केला बे आपण. चल गदरावणी चालू आता.
हो हो, चला चला, होईल मग.
तिरका घोडा खेळणं परवडते हो.
ठीक आहे घोडा घ्या.
मी याच्याकडून बोलल्या करून.
तर मित्रांनो आता आम्ही तिरका घोडा खेळणार आहोत. याच्यामध्ये मी लावणार आहोत.
मी गोल्या कर. शांतीने हे जमते.
हो, गजरावणी गजरावणी.
शांतीने बोलले मी गोल्या करून.
हो ठीक आहे ठीक आहे. हा
होय.
ओके.
हो, नाही नाही,
हा हो जमते.
बोकात मी नाही केला मोडते.
हे खेळू खेळू खेळू.
नाही नाही, तू खेळ. तू
ना ना.
तिरका घोडा अबे पप्पे भाई मी
तर पाहिजे अगदी.
नाही बाय, नाही बाय.
माझं वजन हलकंच आहे, पाव भरच आहे, ती अंगावर लावतो.
नाही बाय.
त्याच्या अंगावर लावतो, पप्प्याच्या अंगावर लावतो.
तिरका गोडी खेळू, तिरका गोडी नाही, गजरावणी खेळू.
नाही नाही.
पाटाड मोडते त्याचं.
हो, गजरावणी खेळू.
हा घे गदरावणी.
पॅरालाइज.
त्याच्यामध्ये असं
तिरक्या घोड्याचे परिणाम, तिरक्या घोड्याचे परिणाम. अकेला मचा ना भाई, तू अकेला मचा ना.
तर मित्रांनो, I hope की तुम्हाला आमच्या vlog मध्ये खूप मजा येऊन राहिली, कारण की आम्ही करतो चिवडा माहोल. जहाँ जाते वहाँ मार के आते भाई, खाली नाही आते. जिथं जातो तिथं माहोल ठोकतोच भाई, तिळा माहोल ठोकतो, नाव बनवून येतो. यालेच म्हणते lachandgang. हमारे स्टैंड का फोटोशूट चालू है गाइस, देख सकते हैं पूरा लुकअप, ये पूरा सेटअप देखो, वो आउटफिट भाई का आउटफिट पूरा जूते से लेकर भाई पूरा पेन.
ये पहनता ना तो पूरा देख देख अंदर तक, अंदर तक.
हाँ भाई, पूरा खतरनाक पहनता भाई. भाई अकेले अकेले मजा ये हमारा अनिकेत भाई देख पूरा माशो स्टैनी भाई. शूट चालू करना, चालू करना. ये पूरा iPhone 15 Pro Max से शूट कर रहे हैं पूरे मोठे लोग अपने.
अब पूरा भाई टेढ़ा माल कर रहा भाई, पप्या भाई.
डबल डबल. हा तर मित्रांनो, चला मग आपला पॅकअप झालाय, फुल एन्जॉय मस्ती केला आम्ही इथं. आता बस आम्ही चाललो आता. तर आता आम्ही सर्व घराकडे निघणार. तर I hope की तुम्हाला आजचा आपला ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर मित्रांनो, आवडला असेल ना तर दाबून शेअर करा आपल्या मित्रासोबत आणि तुम्ही पण अशा ठिकाणी या, अशा डेस्टिनेशनवर या आणि एन्जॉय करा. बहुत माहोल ठोका, बहुत खतरनाक असे लोकेशन पहा आणि आमच्यावरच माहोल ठोका. होतात पर्यंत तुम्ही आमच्यापेक्षा जास्त माहोल ठोकू शकणार. पण चला तर भेटू पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपला असं जाहीर करतो. तर पुनश्च एकदा माझ्या ह्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. तर चला भेटू पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय पब्लिक.
I love you public.